कासव आणि ससा. वेगवान असणारा नेहमीच जिंकतो का, की शांतपणे पुढे जाणारा? त्यासाठी ही गोष्ट शेवटपर्यंत पहा. एका घनदाट जंगलात अनेक प्राणी आनंदाने राहत होते. त्या जंगलात एक अतिशय वेगवान पण फारच गर्विष्ठ ससा होता. त्याला आपल्या वेगाचा प्रचंड अभिमान होता. ससा नेहमी सर्व प्राण्यांसमोर बढाया मारायचा. या जंगलात माझ्या एवढा वेगवान कोणीच नाही, असे तो अभिमानाने सांगायचा. त्याच जंगलात एक कासवही राहत होता. तो हळू चालणारा होता, पण खूप शांत, संयमी आणि मेहनती होता. एके दिवशी ससा कासवाची थट्टा करू लागला. अरे कासवा, तू इतका हळू चालतोस की दिवसभरात एक पाऊलही पुढे जात नाहीस. सर्व प्राणी हसू लागले. कासव मात्र शांतपणे म्हणाला, ससा, वेग महत्वाचा असतोच, पण सातत्य आणि मेहनत त्याहून महत्वाची असते. हे ऐकून ससा हसला आणि म्हणाला, मग चल शर्यतच लावूया, पाहूया कोण आधी पोहोचतो. सर्व प्राण्यांनी शर्यत ठरवली. शर्यत सुरू होताच ससा वाऱ्यासारखा पुढे निघून गेला. कासव मात्र आपल्या गतीने न थांबता पुढे जात राहिला. थोड्याच वेळात ससा खूप पुढे पोहोचला. त्याने मागे वळून पाहिले, कासव खूपच मागे होता. हा कासव तर अजून दूर आहे, थोडी विश्रांती घेतली तरी चालेल, असे म्हणत ससा झाडाखाली झोपून गेला. इकडे कासव मात्र थांबला नाही. तो हळूहळू पण सातत्याने पुढे जात राहिला. हळूहळू कासव शेवटच्या रेषेजवळ पोहोचला. तेवढ्यात ससा जागा झाला. समोर पाहतो तर कासव जवळजवळ जिंकलेला. ससा जोरात पळाला, पण उशीर झाला होता. कासव शर्यत जिंकला. सर्व प्राणी आनंदाने टाळ्या वाजवू लागले. ससा लाजला आणि कासवाची माफी मागू लागला. कासव हसत म्हणाला, मैत्री, संयम आणि मेहनत यातच खरे यश असते. बोध: हळू पण सातत्याने केलेले काम नक्की यश देते. गर्व नेहमी अपयशाकडे नेतो. ही गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच बोधकथा ऐकण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.